नमस्कार. आता रविराजला समजलेलं असतं की तन्वी आणि अश्विनचं लग्न झालं आहे, त्यामुळे रविराज पूर्ण घर डोक्यावर घेतो आणि प्रतिमाला सुद्धा खूप काही बोलतो आणि तो प्रतिमाला घेऊन इकडे सुभेदारांच्या घरात येतो. घरी आल्यावर तो तन्वीला म्हणतो, तन्वी आत्ताच्या आत्ता घरी चल. तेव्हा तन्वी म्हणते, नाही बाबा, मी आता अश्विनशी लग्न केलं आहे, मी येणार नाही. रविराज म्हणतो, मी हे लग्न मानत नाही, असलं लग्न काय कामाचं, जे लपून छपून केलेलं लग्न मी मानत नाही आणि असलं कोर्ट मॅरेज, अरे देवा ब्राह्मणांच्या अग्नीच्या साक्षीने होतं ते खरं लग्न. प्रतिमा तुला सुद्धा नाही कळलं का? आणि तुला एका शब्दाने मला सांगावंसं नाही वाटलं का? या सुभेदारांकडून मी कोणतीच अपेक्षा ठेवत नाहीत, कारण हे सगळे सुभेदार माझ्यासाठी मेले आहेत, त्यांच्या नावाने मी अंघोळ केली आहे. तेव्हा प्रताप पुढे येतो आणि म्हणतो, रविराज असं काय बोलतोयस? तेव्हा रविराज प्रतापचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तू तर बोलूच नकोस, काय केलंस रे, माझ्या मुलीला पळवून इकडे आणलीस असाच याचा अर्थ होतो, लाज नाही वाटली तुला असं वागताना? पूर्णाजी म्हणते, रविराज शांत हो. तेव्हा रविराज म्हणतो, कसा शांत हो मी, तुम्ही माझ्या मुलीचं लग्न लावलं तेही मी नसताना गपचूप, तुम्हाला लाज नाही वाटली, काहीच नाही वाटलं? असलं लग्न मी मानत नाही, तन्वी आत्ताच्या आत्ता घरी चल. तेव्हा अश्विन म्हणतो, नाही नाही रविराज काका, तन्वी घरी येणार नाही, तन्वी आता माझी बायको आहे, ती इथेच राहणार, सुभेदारांची ती सून आहे. तेव्हा लगेच रविराज हा अश्विनला ढकलून देतो आणि म्हणतो, तू तर बोलूच नकोस, तू माझ्या जावई होण्याचा लायकीचाच नाही आहे, चल निघ इथून. असं म्हणून तो त्याला ढकलून देतो आणि तन्वीचा हात पकडून त्याला घेऊन जात असताना कल्पना पुढे येते आणि म्हणते, नाही भाऊजी, तुम्ही असं नाही करू शकत. तेव्हा रविराज म्हणतो, कल्पना तू बाजूला हो, तू मध्ये येऊ नकोस. आता प्रतिमासुद्धा रविराजला समजावत असते, हो असं करू नका, असं करू नका, आता हे तिचं सासर आहे. तेव्हा रविराज म्हणतो, कोणतं हे सासर, हे असलं भंगार सासर, सुभेदार तर आपल्यासाठी मेले आहेत आणि तन्वी तू कसे याच्याशी लग्न करू शकतेस ग, तुझं अर्जुनवर प्रेम होतं ना आणि लग्न करून तू त्याच घरात आलीस, अगं लाज नाही वाटत? याचाच अर्थ तुझं अर्जुनवर प्रेम नव्हतं, सगळं खोटं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली सिनियर, तू बरोबर बोललास, हिला ना फक्त या घरामध्ये यायचं आहे, ही प्रॉपर्टी हवी आहे फक्त, ही स्वार्थासाठी इथे आली आहे, हिचं काही प्रेम वगैरे कोणावरच नाही आहे, ही कोणावरच प्रेम करू शकत नाही, ही त्या लायकीचीच नाही आहे. तेव्हा रविराज म्हणतो, बा झालं, माझ्या मुलीचे वाभाडे काढायला तुला सांगितले नाही आहेत, कळलं ना? मी माझ्या मुलीला घेऊन जातोय, माझी मुलगी काही मला जड नाही झाली आहे, जरी तिचं लग्न नाही झालं तरी मी तिला आयुष्यभर पोसायला तयार आहे, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आता तिचं लग्न झालं आहे, ती कुठे राहणार, तिचं लग्न झालेलंच नाही आहे. आणि हे काय, हे असलं लग्न, कोर्ट मॅरेज जाऊन मुलीच्या बापाला फसवून लग्न केलं तुम्ही? नाही, मी हे लग्न मानत नाही. आता अश्विन म्हणतो, प्लीज प्लीज मी तुमच्या हातापाया पडतो रविराज काका, पण तुम्ही तन्वीला नेऊ नका. तेव्हा रविराज म्हणतो, माझा निर्णय झाला आहे, आता तन्वी इथे राहणार नाही म्हणजे नाही. आता रविराजचं ते बोलणं वागणं सगळं बघून सगळे सुभेदार कल्पना, प्रताप, पूर्णाजी हादरतात. आता सायलीला सुद्धा काय बोलावं समजत नसतं, सायली देखील शांत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.